नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या व्लॉगमध्ये आयुर्वेदातील सिद्धांत जे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असतात त्याबद्दल माहिती सांगते. तसेच काही आजारांबद्दल घरच्या घरी कोणत्या प्रकारे आपण उपाय करू शकतो याबद्दल देखील माहिती सांगते. जर तुम्हाला माझे चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज 24 मार्च म्हणजे आज आपण होलिका दहन करणार आहोत. तर होलिकामध्ये आपण जेव्हा होळी बनवतो त्यामध्ये एरंडाची काडी लावतो, तर त्या एरंडाचे आयुर्वेदामध्ये काय महत्त्व आहे याची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे जे एरंडाचं झाड आहे ते आयुर्वेदिक दृष्ट्या वातासाठी अति सर्वोत्तम औषध सांगितलं आहे. तर याच्यामध्ये आपण एरंडाची पानं, एरंडाची जे मुळं असतात ते मुळं, तसेच एरंडाच्या बियापासून बनवलेलं तेल, एरंडाचं तेल असे वेगवेगळे प्रयोज्य अंग वापर करून आयुर्वेदामध्ये वातासाठी तसेच बऱ्याचशा विकारांसाठी उपयोग केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा उपयोग कशा कशा प्रकारे करू शकतो याची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे जे एरंडाचं झाड आहे ते जे त्याचा जो रस आहे, त्याची चव आहे ती थोडी मधुर आहे, थोडी तिखट आहे आणि थोडीशी तुरट आहे. एरंडाच्या बियापासून जे बनवलेलं तेल असतं ते अतिशय स्निग्ध आणि तीक्ष्ण असतं. त्यानंतर जे एरंडाचं जे बाकीचे जे प्रयोज्य अंग आहेत जे ते सर्व मोस्ट ऑफ आपल्या शरीरातील कफ आणि वात या दोन दोषांचं शमन करतं. जर तुम्हाला कावीळ झालं असेल तर त्या काविळीमध्ये तुम्ही एरंडाची जी कोवळी पानं असतात, एकदम लालसर असलेली एकदम कोवळी पानं, त्या कोवळ्या पानांचा रस काढून घ्यावा आणि तो सकाळी पहाटे अनशापोटी 1 ते 2 चमचा आपल्या वयानुसार तो घ्यावा. तर यामुळे आपल्या शरीरातील जे वाढलेलं पित्त असतं ते लवकर कमी होतं आणि असा प्रयोग तुम्ही 2 ते 3 दिवस केला तर तुमची कावीळ लवकर कमी होण्यास मदत होते. एरंडाची जी मोठी पानं आहेत, परिपक्व पानं, तर त्या पानांची आपण पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं खडे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं कोमट करून ज्या ठिकाणी एखादा तुमचा सांधा असेल, कुठली जॉईंट असेल, तिथे सूज असेल, वेदना असतील तर त्या ठिकाणी याची पेस्टचा लेप करून घ्यायचा आहे आणि एखाद्या पातळशा सुती कपड्याने बांधून घ्यायचं आहे. तर यामुळे सूज देखील कमी होईल आणि ज्या वेदना आहेत त्या देखील कमी होतील. जर तुम्ही हा प्रयोग कंटिन्यू 7 दिवस केला तर त्या ठिकाणची सूज आणि वेदना ह्या कायमच्या जातील.
जर तुम्हाला पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, बद्धकोष्ठता असेल तर अशा वेळी एरंडाच्या मुळाचे काढा बनवून घ्यायचा आहे. एरंडाच्या झाडाचे जे मुळं असतात त्याचा काढा बनवून घ्यायचा आहे किंवा ते जे एरंडाचे मुळं आहेत तर ते मुळं एक भाग घेऊन म्हणजे एक चमचा घेऊन त्यामध्ये 2 कप पाणी टाकायचं, 2 कप दूध टाकायचं आणि ते आटून 2 कप शिल्लक राहील, जवळपास 30 ते 40 ml तेवढ्या प्रमाणामध्ये शिल्लक राहील. तर एवढं आटून घेऊन त्याला सकाळ संध्याकाळ 2 वेळा घ्यायचं. तुमची कंबरदुखी, पाठदुखी कितीही दिवसांची असू द्या, 7 दिवसात कमी होण्यास नक्कीच मदत करेल. जर तुम्हाला सायटिकाचं दुखणं असेल, मायग्रेनचा सतत होणारा त्रास असेल, गावठी arthritis असेल किंवा साधा संधिवात असेल तर यामध्ये सुद्धा जे एरंडाचे पानं असतात तर ते पानं थोडेसे त्याला तीळ तेल लावून घ्यायचं आहे किंवा एरंडाचंच तेल लावून घ्यायचं आहे आणि ते पानं जे आहे ते दुखऱ्या भागावर आपल्याला बांधून ठेवायचं आहे. असं तुम्ही कंटिन्यू 7 दिवस केलं तर तुमची त्या ठिकाणची सूज आणि वेदना हे दोन्ही लवकर कमी होण्यास मदत होईल. हा प्रयोग तुम्ही कमीत कमी एक आठवडाभर करा. जर तुम्हाला कृमींचा प्रादुर्भाव असेल, वारंवार कृमी होत असतील आणि त्यामुळे भूक न लागणे किंवा सतत चिडचिड होणे, पोटामध्ये दुखणं, तर अशा वेळी एक चिमूटभर पलाश बियांचं चूर्ण आणि त्यामध्ये 1 चमचा एरंडाचं तेल असं तुम्ही सकाळी अनशापोटी 3 ते 4 दिवस घ्या. तुम्हाला कृमी प्रादुर्भावापासून लवकरच आराम मिळेल. या व्यतिरिक्त हे जे एरंड मूल आहे ते प्लीहा विकार, पोट फुगणे, सतत गॅसेस होणे, तसेच कुठल्याही प्रकारचा संधिवात, ओटीपोटामध्ये दुखणे, मूत्राशयाच्या ठिकाणी सूज किंवा वेदना असणे किंवा स्त्री आणि पुरुषातील मूत्रमार्गाशी रिलेटेड संसर्ग किंवा कुठल्याही प्रकारचा विकार असेल तर यामध्ये सुद्धा उत्तम काम करते. बऱ्याच वेळा स्तन्यदा मातांमध्ये दुधाचा प्रादुर्भाव अचानकपणे होतो, तर अशा वेळी स्तन्यदा मातांच्या स्तनांवर एरंड तेलाने मालिश करा, नक्कीच फायदा होईल. केसांमध्ये कोंडा असल्यास तुम्ही एरंड तेल आपल्या डोक्याला लावा, डोक्यातील कोंडा हा लवकर कमी होण्यास मदत होईल. यानंतर जर केस वाढत नसतील तर अशा वेळी सुद्धा एरंड तेल लावावे. बऱ्याच जणांचे आयब्रोज हे ना शॉर्ट असतात, तर अशा वेळी आयब्रोजची जी लेंथ आहे ती वाढवण्यासाठी तुम्ही एरंड तेलाने त्या ठिकाणी मसाज करा, आयब्रोजची हेअर ग्रोथ होण्यास लवकरच मदत होईल. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.